पुणे जिल्ह्यातील वाल्हेकरवाडी भागातील साक्षीच्या कहाणीची साक्ष. पुणे जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड यांची अपडेट. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. सविस्तर. साक्षीला दृष्टी 10% पण जिद्द 100%. स्वतः राखी बनवते, विक्री पण करते. साक्षी MAचे शिक्षण घेते. तिला प्रोत्साहन व प्रेरणा मिळावी, रोटरी क्लब वाल्हेकरवाडीने सहकार्यही केले. या उपक्रमाचे आयोजक श्री बिभीषण चौधरी, दिलीप गडदडे, निलेश आहेर यांनी केले. यावेळी श्री शेखर अण्णा चिंचवडे, श्री मनोज तोरडमल, सौ कुंदा गडदडे, सौ पल्लवी वाल्हेकर, श्री आदेश नवले, दत्ताभाऊ ढगे, पल्लवी मार्कड, सौ रेश्मा बोरा, वसंतराव ढवळे, सुभाष वाल्हेकर, संदीप भालके, गणेश बोरा व दिलीप वाटपडवळ, अशोक यलमार, पंढरीनाथ टोनपे, प्रकाश आखाडे, नंदकुमार गोरे उपस्थित होते. श्री बिभीषण चौधरी व श्री गणेश बोरा यांनी या उपक्रमाची माहिती देऊन राखी खरेदी करण्याचे आवाहन केले. यावेळी या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maharashtra News 24 live Pune जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
की या वाल्हेकरवाडीमध्ये या वर्षीपासून प्रसिद्ध होणार आहे. आजच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्या इथं हे स्टॉलचं आहे आणि मला वाटतं या राख्यांची किंमत फारही नाही आहे, पण तरी पण 10% दृष्टी असणारी आमची बहीण साक्षी हिनं जे अतिशय सुंदर आणि सुबक अशा राख्या बनवलेल्या आहेत.